आणि अडाणीचे मुलं जर असते तर साहेब इथं आले असते का? आले असते का नाही साहेब तुमचे? आम्ही गरिबाचे लेकरं आहेत, शेतकऱ्याचे लेकरं आहेत, आमचा काही जीव नाही का? आमच्या घरी लोक Diwali साजरी करतात आणि आम्ही इथे येतो, उपाशी येतो दिवाळीच्या दिवशी. कशामुळं? तुमचे दहा हजार रुपये पगारण्यासाठी आम्हाला इकडे फिरण्याची वेळ आली या शासनामुळं. आणि ही वेळ आलेली असूनही त्यांना जर आमच्याकडे यायला वेळ नसला तर आगामी ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, कमीत कमी माझ्या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गट या ठिकाणी आम्ही आमचे स्वतःचे उमेदवार दिल्याशिवाय राहणार नाही आणि कमीत कमी पन्नास टक्के निवडून आणणार. सरकारने तुम्हाला अगोदर तुमचा खिसा मोकळा केला, घरच्या लोकांनी तुम्हाला दूर केलं. कशामुळं? कारण तुम्ही कमावते नव्हता, जानेवारीपासून तुमचं पेमेंट आलं नव्हतं आणि त्याचा एकंदरीत परिणाम काय झाला की तुमची इथं येण्याची लायकी पण नाही ठेवली या पोरांची. कसे येणार आहेत मुलं इथं? आपण त्यांच्यावर नाराज होतो की पोरं आले नाहीत, पोरांकडे खायला नाही, खायला. आज मी TD Wanve एक युवा कार्य प्रशिक्षणार्थी मी सुद्धा आहे आणि यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम या सर्व सोशल मीडियावर काम करतो पाठीमागच्या जवळपास दोन ते तीन वर्षापासून. त्यामुळं या आंदोलनाला हे माझं चौथं आंदोलन आहे आणि चार आंदोलन झाले तरी पण मी आजपर्यंत एकाही ठिकाणी एकदाही भाषण करायचंय मला असं एकदाही माझ्या मनाने मला सांगितलं नाही आणि मी कधीच उभा राहिलो नाही. कधी पण आलो आंदोलनाला पाठीमागं बसलो, मी हजारो लोकांसमोर भाषण केलेले तिथून पाठीमागं, पण मी कधीच भाषण केलं नव्हतं इथं, कारण माझी इथं गरजच नाही असं मला वाटत होतं. जे करणारे आहेत आपले नेतृत्व करते ते करतात, पण आज परिस्थिती अशी आहे की ज्या वेळेस तुमच्या हातातलं काम गेले आणि सगळे गावातले पोरं येते, तुम्ही म्हणलात साहेब येऊ शकत नाहीत, कुठं बाहेर गेलेत. अंबानी अडाणीचे मुलं जर असते तर साहेब इथं आले असते का? आले असते का नाही साहेब तुमचे? आम्ही गरिबाचे लेकरं आहेत, शेतकऱ्याचे लेकरं आहेत, आमचा काही जीव नाही का? आमच्या घरी लोक Diwali साजरी करतात आणि आम्ही इथे येतो, उपाशी येतो दिवाळीच्या दिवशी. कशामुळं? तुमचे दहा हजार रुपये पगारण्यासाठी आम्हाला इकडे फिरण्याची वेळ आली या शासनामुळं. आणि ही वेळ आलेली असूनही त्यांना जर आमच्याकडे यायला वेळ नसला तर आगामी ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, कमीत कमी माझ्या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गट या ठिकाणी आम्ही आमचे स्वतःचे उमेदवार दिल्याशिवाय राहणार नाही आणि कमीत कमी पन्नास टक्के निवडून आणणार. कारण या नेत्यांसाठी प्रचार करण्याची पण आपल्याला सवय आहे, बऱ्याच नेत्यांसाठी बरेच कामं केली तिथून पाठीमागं. आता इथून पुढं नेत्यांना आपले कामं करावं लागली पाहिजे. शेजारचा एवढे एवढूसा नेपाळ देश आहे, त्यांनी सत्ताधाऱ्यांना सत्ताधारी ज्यावेळेस निरंकुश होतात त्यावेळेस कसं वठणीवर आणायचं असतं ते सांगितलं, पण आपण नाही का सांगू शकत? मग आपला हा जो देश आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, ज्या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले आणि त्यांनी या देशाला संविधान दिलं. ही जी गुलामगिरी सत्तर टक्के ऐंशी टक्के जनतेला पाच हजार दहा वर्षा दहा हजार वर्षापासून गुलामीत ठेवलं होतं, त्या गुलामाच्या विरोधात लढणारा माणूस बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण विश्वरत्न म्हणतो, ते पण याच महाराष्ट्रामधले आहेत. आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ रावजी मुंडे यांच्या बीड जिल्ह्यातून मी धर्मवीर दिघे साहेबांच्या कर्मभूमीमध्ये येऊन आज पहिल्यांदा या युवा कार्य प्रशिक्षणार्थींसाठी मी बोलतोय. आणि आज मी काहीच बोलणार नाही. यामध्ये कुठला सिस्टम फेल्युअर झालेला आहे, सगळ्या गोष्टी आम्हाला कळतात, आम्ही मूर्ख नाही. प्रशिक्षणार्थी म्हणून काम करण्याची माझी इच्छा नव्हती. आमच्या शिक्षकांची गावातली इच्छा होती की तुम्ही सर गावातल्या शाळेसाठी तीन चार वर्षापासून झटतात, तर तुम्ही आम्हाला पाहिजे तिथं, त्यामुळे मी प्रशिक्षणार्थी आहे. मला याचं देणं घेणं नाही. माझ्या आष्टीच्या आसपासमधले प्रशिक्षणार्थी सोडा, शिक्षक सगळे सर सर म्हणून ओरडतात. माझं सगळ्यांना सांगणे, तुमच्यासाठी कुणीच लढणार नाही. तुम्हाला जर वाटत असलं की आमच्यासाठी कोणीतरी बालाजी पाटील साकूरकर येऊन लढतील किंवा तुकाराम बाबा येऊन लढतील, पण ते किती दिवस लढणार आहेत, त्यासाठी तुम्हाला स्वतःलाच लढावं लागेल. तसं साईडला टोळक्याने उभं राहून चालणार नाही. जोपर्यंत असे साईडने टोळक्याने उभा राहतात ना, ते नेत्यांच्या भोवती, आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी नेत्याचे पोरं असतात ना, कुठं फिरतात ते, कसल्या गाड्यांमध्ये तुम्हाला दिसत नाहीत का? त्या गाड्यामध्ये फिरतात आणि भाऊच्या बड्डेचे स्टेटस तुमच्या गावातल्या ग्रुपवर तुम्ही सोडत हिंडणारे पोरं आहेत. आणि तुमच्यावर ही बेकारीची अवस्था आली. दिवाळीच्या दिवशी तुम्हाला इथं बसण्याची वेळ आली. जानेवारीपासून पोरांचे पगार नाहीत. मी काल म्हणलं दोनशे चौसष्ट प्रशिक्षणार्थी आहेत माझ्या तालुक्यामध्ये, की सगळ्याचे सगळे मी प्रत्येकाला फोन केला स्वतः, पोरांकडे पैसेच नाहीत. त्यांना म्हणलं मी देतो, ते म्हणले सर तुम्ही किती दिवस देणार आहेत? मग काय कसे येणार ते मुलं? सरकारने तुम्हाला अगोदर तुमचा खिसा मोकळा केला, घरच्या लोकांनी तुम्हाला दूर केलं. कशामुळं? कारण तुम्ही कमावते नव्हता, जानेवारीपासून तुमचं पेमेंट आलं नव्हतं. आणि त्याचा एकंदरीत परिणाम काय झाला की तुमची इथं येण्याची लायकी पण नाही ठेवली या पोरांची. कसे येणार आहेत मुलं इथं? आपण त्यांच्यावर नाराज होतो की पोरं आले नाहीत. पोरांकडे खायला नाही, खायला आज ते पोरं येऊ शकत नाहीत. तुमच्या सिस्टमवर कशावर त्यांचा विश्वासही नाही. आणि असा सिस्टम छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात मध्ये ज्यावेळेस लोकशाही राज्य आलंय त्यावेळेस आपण बनवलाय आणि जनतेला आपण मूर्ख बनवतोय आणि तरुण वर्ग सगळा मूर्ख बनतोय. आणि तरी पण ज्यांना कळतंय, जे इंटेलेक्च्युअल आहेत ते पण गप्प येतं, सगळे गप्प आहेत. जर तुम्हाला यांना रोजगार द्यायचाच नव्हता तर मग सुरुवातीला तुम्ही ही योजना काढलीच कशाला? दहा हजार, आठ हजार, सहा हजार, दहावी बारावी ग्रॅज्युएशन पाचच मिनिटात झालं. महत्वाचं आहे हे. ज्यावेळेस तुम्ही केलं सरासरी आठ सहा हजार, आठ हजार, दहा हजार तुम्ही पेमेंट दिलं, एक लाख बहात्तर हजार लोकांना पेमेंट दिलंय, बरोबर आहे? त्यासाठी आतापर्यंत अकरा महिन्याचा खर्च किती होतोय कधी कोणी बेरीज केली का?
पंधराशे कोटी रुपये आपल्या टॅक्सच्या पैशातले, शासनाच्या निधीमधले सगळे खर्च होऊन गेले भाऊ. पंधराशे कोटी गेलेत, तुला तपासावं लागा ना. हा मग जाना वडापाव खाऊन ये ना, आमचं कशाला बंद करतोय? साडेतीनशे किलोमीटर वरून आलो. हा मग आता काय करायचं, आम्ही जायचं वापस? चला सा तुम्ही साहेबांचा आहे. Okay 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 okay. ही तर आणि याच्यासाठी लढण्यासाठी कोण नाही. महाराष्ट्र काहीच नाही, मी जे बोलायचं ते उद्या बोलू. चार तास बोलावं वाटलं तरी पण मी बोलू शकतोय, माझ्या तालुक्यात जाऊन बोलू शकतो. माझा स्वतःचा युट्यूब चॅनल आहे, व्हिडिओ टाकला की चाळीस पन्नास हजार लोक पाहतात दोन तासामध्ये. मला इथं बोलण्याची आवश्यकता नाही. राजकारण नाही सांगत, ऍक्च्युअल परिस्थिती आहे ही. आमच्या शेजारच्या गावामधला हा मुलगा आहे, कुठे आहे तो? सुनील. सुनील कुठे आहे? त्या पोराचं आणखी लग्न नाही, त्याचा दहा लाखाचा लॉस झाला ह्या प्रशिक्षणार्थी योजनेमुळे. माहिती आहे तुम्हाला? त्या मुलाचा ते काल येताना माझ्या बरोबर रडत होतं. आणि माझं मत एवढंच आहे की जे प्रशिक्षणार्थी आले नाहीत त्यांना माझा एकच संदेश आहे, बाबांनो तुम्हाला यायचं असलं तरी या, आणि जर तुम्ही नाही आलात तर तुमच्यासाठी कोणी स्वतःची लढाई स्वतःला लढावं लागत असती, त्यामुळं तुम्हाला इथे यावंच लागन. उद्या जर प्रशिक्षणार्थी आले नाहीत तर उद्या हे आंदोलन कमजोर होणार, परवा आणखी कमजोर होणार आणि हे संपून जाणार. तुम्हाला पुन्हा काहीच भेटणार नाही, कारण तुमची किंमत करायला इथं कोणी राहिलेलं नाही. त्यामुळे एवढीच विनंती की जे आले नाहीत त्यांनी या, आणि जे इथं आहेत त्यांनी इथं थांबण्याचा प्रयत्न करावा, आणि हे थांबण्याचा प्रयत्न करणारे पण नाहीत. त्यातले पन्नास टक्के मी आता सांगतो सत्तर टक्के जाणारच होते, पण जे तीस टक्के राहतील तेवढे घेऊन आपण लढू एक दिवस. त्या ताई रडत होत्या, त्या आता ह्या ज्या महिला आहेत यांना इतकं इजी वाटतं का तुम्हाला संसारामधून येणं? नवरा असतो, आई वडील असते, तर सासू सासरे असते, त्याच्या कंडिशन एवढ्या कंडिशन पार करून त्यांना यावं लागतं. आणि इथून गेल्याच्या नंतर काहीच नाही भेटल्यानंतर टोमने ऐकून घ्यावं लागतं ते वेगळंच. आता तुम्हाला काय करा सर तुम्ही मार्ग.
तरी विचार केला सर, मागच्या रविवारी पण आपण आकडा पाहिला, याच्यापेक्षा कमी होता. आज Diwali असून.